ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सदलगा शहरातील प्रत्येक मंदिरात व घरोघरी बावीस जानेवारी रोजी प्रभू रामचंद्र प्राण प्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त दीपोत्सवाचं आवाहन. अयोध्येमध्ये होणाऱ्या श्रीराम प्राण प्रतिष्ठापना सोहळा हा समस्त हिंदू धर्मियांच्या श्रद्धेचा विषय असून या दिवशी शहरातील प्रमुख मंदिरांमध्ये दीपोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. शहरातील प्रमुख मार्गावर ध्वज पताका लावण्यात येणार असून बावीस जानेवारी रोजी सकाळी सर्व मंदिरांमध्ये अभिषेक तर हनुमान मंदिरामध्ये मोठ्या पडद्यावर अयोध्येतील श्रीराम मूर्ती प्राण प्रतिष्ठापनेच्या सोहळ्याचं थेट प्रेक्षेपण सादर करण्यात येणार आहे. दुपारी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं असून सायंकाळी दीपोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. या दिवशी प्रत्येकाने आपले घर व परिसर स्वच्छ करून रांगोळी घालून घरावर ध्वज पताका लावून विद्युत रोषणाई करून दिवे लावून दीपोत्सव साजरा करण्याचं आवाहन स्वसंघाच्या सदलगा शाखेच्या वतीनं करण्यात आलं आहे. यावेळी स्वसंघाचे शांतीनाथ उगारे, अक्षय पाटील, अमित हणबर, पवन सपकाळे, पुनीत सुनगार, रोहन हणबर, वैभव हणबर, शुभम हणबर उपस्थित होते.